सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
महिला सक्षमीकरण व विकासाची नवी दिशा. माजी नगरसेविका सौभाग्यवती सई सुहास वारे यांचा वार्ड क्रमांक 5 मधून उमेदवारीचा संकल्प. कर्जत नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला नेतृत्वामध्ये माजी नगरसेविका सौभाग्यवती सई सुहास वारे यांचे नाव पुन्हा एकदा चर्चेत आले आहे. सन 2014 ते 2018 या पंचवार्षिक कालावधीत वार्ड क्रमांक 2 मधून निवडून आलेल्या नगरसेविका म्हणून त्यांच्या कार्यकाळातील विकास कामांनी एक वेगळी छाप पाडली होती. त्या काळात सन्माननीय माजी आमदार सुरेश भाऊ लाड यांनी त्यांच्यावर दाखवलेला विश्वास त्यांनी सार्थ ठरवला. नगरसेविका म्हणून त्यांनी काम करताना विकास हा राजकारणाचा केंद्रबिंदू असावा हा विचार प्रत्यक्ष कृतीत उतरवला. विकास कामांची ठोस नोंद नागरिक आजही देतात पोचपावती. वार्ड क्रमांक 2 मधून त्यांच्या कार्यकाळात अनेक मूलभूत सुविधा उभ्या राहिल्या. कर्जत वेणगाव रस्ता ते कॉलेजपर्यंत RCC काँक्रिटीकरण, वेणगाव रस्त्यापासून खाली शिंदे यांच्या घरापर्यंत काँक्रिटीकरण, संजय नगर ते ललानीपर्यंत डांबरीकरण रस्ता, साईनगर, सुयोगनगर, समर्थनगर या परिसरात अंतर्गत गटारे व रस्त्यांची बांधणी, तसेच संजय नगरमध्ये नवीन 12 महिला बचत गटांची स्थापना करून महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे ही सर्व कामे त्यांच्या कारकिर्दीत पूर्ण झाली असून आजही त्या कामांची गुणवत्ता टिकून आहे. नागरिक स्वतः या कामाची पोचपावती आजही देतात. हेच त्यांच्या कार्यपद्धतीचे यश आहे. महिला सक्षमीकरणासाठी प्रभावी उपक्रम. नगरसेविका म्हणून काम करत असताना सौभाग्यवती सई वारे यांनी महिला सक्षमीकरणाचा ध्यास घेतला. बचत गटांद्वारे महिलांना आर्थिक सक्षमतेकडे नेण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला. त्यांच्या प्रयत्नांतून अनेक महिलांना छोटे उद्योग सुरू करण्याची प्रेरणा मिळाली. पाणी पुरवठा सभापती आणि महिला व बाल कल्याण सभापती म्हणून काम करताना त्यांनी नगर परिषद पातळीवर महिलांशी निगडीत अनेक योजना प्रभावीपणे राबवल्या. वार्ड क्रमांक 5 मध्ये उमेदवारीचा दावा, आदिवासी समाजाच्या विकासाचा निर्धार. सध्या नगर परिषदेच्या निवडणुकीत वार्ड क्रमांक 5 मध्ये महिला ST आरक्षण पडले असून त्या पार्श्वभूमीवर सौभाग्यवती वारे या त्या वार्डमधून उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. त्या म्हणाल्या, भिसेगाव आणि आसपासचा परिसर माझ्यासाठी नवीन नाही. माझ्या तिथल्या नागरिकांशी दांडगा संपर्क आहे. वार्ड क्रमांक 5 मध्ये आदिवासी लोकसंख्या मोठ्या प्रमाणात आहे. त्यांच्या रोजगार, शिक्षण आणि आरोग्यविषयक समस्यांवर उपाय शोधणे हेच माझे ध्येय आहे. महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी मी महिला सक्षमीकरणाचे उपक्रम राबवण्याचा निर्धार करते. राजकीय अनुभव आणि शैक्षणिक पात्रता. सौभाग्यवती वारे यांनी BA आणि MA अर्थशास्त्र अशी उच्च शिक्षित पार्श्वभूमी मिळवली आहे. सन 2014 ते 2018 या काळात त्या नगरसेविका तसेच पाणी पुरवठा व महिला बाल कल्याण सभापती म्हणून कार्यरत होत्या. नगर परिषदेतील कामकाजाचा समृद्ध अनुभव त्यांना आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार, जर मला पुन्हा संधी मिळाली तर ती मी सोनं करीन. वार्ड क्रमांक 5 मध्ये आदिवासी वस्तींचा सर्वांगीण विकास, रोजगार निर्मिती, महिला स्वावलंबन, आरोग्यसेवा आणि पायाभूत सुविधा उभारणी या सर्व क्षेत्रात मी काम करीन. माननीय नामदार अदिती तटकरे यांच्या विशेष मर्जीतल्या उमेदवार सौभाग्यवती वारे या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजितदादा पवार गटात असून त्यांना माननीय नामदार अदिती तटकरे यांचे विशेष राजकीय पाठबळ लाभले आहे. पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये त्यांची ओळख एक शिस्तबद्ध, विकासभिमुख आणि संवेदनशील महिला नेत्या म्हणून आहे. त्यांच्या कार्यशैलीमुळे आणि नागरिकांशी असलेल्या निकट संपर्कामुळे त्या पुन्हा एकदा नगर परिषदेच्या निवडणुकीत आपल्या कामाच्या जोरावर मैदानात उतरायला सज्ज झाल्या आहेत. सौभाग्यवती सई सुहास वारे, शिक्षण BA MA अर्थशास्त्र, कार्यकाल नगरसेविका 2014 ते 2018, पद पाणी पुरवठा सभापती, महिला व बालकल्याण सभापती, राजकीय पाठबळ नामदार अदिती तटकरे यांच्या मर्जीतल्या उमेदवार, मुख्य ध्येय महिला सक्षमीकरण, आदिवासी विकास, रोजगार निर्मिती आणि नागरिकांसाठी शाश्वत पायाभूत सुविधा उभारणी.
अहो ऐका ऐका, फ्लॅट्सवर जबरदस्त सेल, अगदी कमी किमतीत डिस्काउंट रेटमध्ये घर घेण्याची सुवर्ण संधी. गणपती बाप्पासोबत घर प्रवेशाची आनंद वार्ता. नेरळचं निसर्गरम्य ठिकाण तुमच्या घरासाठी उत्तम निवड. अगदी कमी किमतीत स्वतःचं घर आता तुमच्यासाठी. मातोश्री नगर, नेरळ ईस्ट स्टेशनच्या अगदी जवळ, निसर्गरम्य व शांत वातावरण. Ready to move flats, 1 BHK आणि 1 BHK with terrace flats आता जबरदस्त सेलमध्ये, डिस्काउंट रेटवर, मर्यादित काळासाठीच. आजच बुक करा, कारण ही ऑफर जास्त दिवस टिकणार नाही. संपर्क करा 9819393394, 9320093394वर.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते कर्जत family restaurant and banquet hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत. स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून.
ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत. जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा 9850924135 व 7387412244, तसेच 7798383635 1.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.